नमस्कार मित्रांनो, आज 22 August राज्यात वादळी वारे, विजा तसेच मेघगर्जनेसह मागील 4-5 दिवसापासून पावसाची हजेरी महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये लागलेली आहे. आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये उन्हाचा चटका जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीला मित्रांनो, मध्य बांगलादेश आणि परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र कायम असून ही प्रणाली वायव्येकडे सरकताना आपल्याला बघायला मिळत आहे. यातच मान्सूनचा आज राजस्थानच्या गंगानगरपासून रोहतक, ओराई, चुर्क, मालदा ते कमी दाबा क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. तर उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेश परिसरावर 1.5 किलोमीटर उंचीवर तसेच अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटावर समुद्रसपाटीपासून 3.1 ते 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्या स्थिती बघायला मिळत आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रापासून मालदीवपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला बघायला मिळत आहे. त्यामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची हजेरी लागली आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळाला आहे. आज राज्यात सकाळपासून बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, तर दुपारपर्यंत काही काही ठिकाणी उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पुन्हा हळूहळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल, तर काही भागामध्ये जोरदार वारे, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक आसपासच्या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तसेच उत्तर कोकण, मुंबई, पालघर, ठाणे तसेच पुणे, पुण्याचा उत्तर परिसर, पुणे शहराचा आसपासचा परिसर, अहिल्यानगरचा एकदम कडेचा पश्चिम भाग या परिसरात मित्रांनो बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी या भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर वगैरे या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव वगैरे आसपासचा परिसर या भागांमध्ये देखील मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये उत्तरी परिसर, अकोला, अमरावती, यवतमाळचा उत्तर भाग या भागामध्ये पावसाचा जोर राहील. अमरावतीच्या आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार, तसेच नागपूर आणि गोंदिया, भंडारा, वर्धा या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकता, संध्याकाळपर्यंत इकडे नाशिक भागापासून तर उत्तर कोकणापासून तर उत्तर महाराष्ट्र तसेच अमरावतीचा उत्तरी भाग तसेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
रात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. बीडच्या उत्तरी परिसरामध्ये माजलगाव वगैरे, नांदेडच्या उत्तरी भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. तसेच अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये रात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हेच वातावरण मध्यरात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकत जाणार आहे. त्यामुळे अमरावती विभागातील इतर भागामध्ये पावसाचा जोर वाढेल. नांदेड, लातूर तसेच हिंगोली, परभणीमध्ये पाऊस वाढेल. लातूरमध्ये थोडासा कमी राहील, परंतु उत्तरी भागामध्ये पाऊस राहील. हा जो मधला परिसर आहे या परिसरामध्ये खूप जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. त्यामध्ये परभणी, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, जालना वगैरे या भागांमध्ये खूप जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत, रात्री मध्यरात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीनंतर हेच वातावरण हळूहळू आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे नागपूर विभागात देखील मध्यरात्रीनंतर देखील काही काही ठिकाणी हलका ते मध्यम का भाग बदलत जोरदार. तर हा जो मधला परिसर आहे नांदेड, जालना तसेच परभणी, हिंगोलीच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मित्रांनो पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी राहील, कमी ठिकाणी पावसाची शक्यता. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.